बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अत्यंत महत्वाची माहिती घेऊन आलोय. काय घडतं, काही शब्दामध्ये तीन चार उकार येतात, मग अशा वेळी करायचं काय? तर लक्षात घ्या बाळांनो, जेव्हा एखाद्या शब्दामध्ये किती उकार, चार उकार आलेले असतात. किती उकार? चार. अशा वेळी करायचं काय, तर चारही उकार ऱ्हस्व द्यायचे, पहिले द्यायचे. पण कोणत्या शब्दाला गुरुजी? जे शब्द आवाज दाखविणारे असतात, ध्वनी दर्शक असतात, अशा शब्दामध्ये जर चार उकार आले बाळांनो, तर प्रत्येक अक्षराला पहिला उकार द्या, ऱ्हस्व उकार द्या, ऱ्हस्व उकार. बघा, चुरू चुरू, दुडू दुडू, पहिला उकार, पहिला उकार, पहिला उकार, पहिला उकार. बोरो भोरो, रुनू झुनू, काय पहिला उकार द्यावा. आवाज दाखविणारे शब्द आले, ध्वनिदर्शक, पहिला उकार द्या. आले लक्षात?